आपल्या या चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मकरसंक्रांती स्पेशल आपण अगदी 10 ते 15 मिनिटात तयार होणारी तिळाची वडी कशी करायची ते बघणार आहोत. याला काहीच साहित्य लागत नाही. तुम्ही अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये खूप सोप्या पद्धतीने ही वडी बनवून तयार करू शकता. तर लगेचच बघूया ही तिळाची वडी कशी करायची आहे. तिळाची वडी करण्यासाठी आपल्याला तीळ आणि त्याचबरोबर गूळ लागणार आहे. त्याचं प्रमाण देखील मी पुढे सांगितलेलं आहे. या ठिकाणी ज्या वाटीने तुम्ही एक वाटी तीळ घेतलेले आहेत त्याच वाटीने आपल्याला गूळ घ्यायचा आहे. म्हणजे जेवढी वाटी तीळ घेतलेला आहे तेवढीच वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे. घरातली कुठलीही वाटी तुम्ही घेऊ शकता आणि त्याने दोन्हीही साहित्य व्यवस्थित असे मोजून घ्यायचे. गूळ तुम्ही चिरून घ्या किंवा मग तुम्ही किसून घेऊ शकता. तर आता आपण पुढची प्रोसेस बघूया. सगळ्यात आधी आपल्याला एक कढई घ्यायची आहे. कढईमध्ये आपण जे तीळ घेतलेले आहेत ते चांगले खरपूस भाजून घेणार आहोत. हे तीळ भाजण्यासाठी 10 मिनिटं लागतात. अगदी मंद गॅसवरती आपल्याला हे तीळ अगदी ब्राऊन होईपर्यंत छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे बघा 10 मिनिटं हे जे तीळ आहेत ते मी असे गोल्डन कलरवरती चांगले भाजून घेतलेले आहेत. तीळ भाजत असताना मंद गॅसवरच ते भाजावे, म्हणजे तिळाची जी वडी आहे ती खायला देखील अगदी खमंग खुसखुशीत लागते. हे बघा आपले तीळ चांगले भाजून झालेले आहेत. तीळ भाजून घेतल्यानंतर लगेचच ते दुसऱ्या एखाद्या डिशमध्ये काढून घ्यायचे आहेत. लक्षात घ्या, त्याच कढईमध्ये जर तुम्ही ते तीळ राहू दिलेत तर ते जे तीळ आहेत तर ते करपून जातील आणि जी आपली तिळाची वडी आहे ती खाताना त्याचा वेगळाच उग्र असा वास येईल. त्यामुळे तीळ भाजल्यानंतर लगेचच काढून घ्यायचे आहेत. आता बघा पुढची प्रोसेस करण्याआधी आपण पोळपाट लाटणं घ्यायचं आहे आणि या पोळपाट लाटण्याला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे किंवा तेल लावून घ्यायचं आहे. तूप किंवा तेल लावल्यामुळे जेव्हा आपण ही वडी किंवा जे मिश्रण आहे ते पसरून घेतो तेव्हा ते एकसारखं पसरलं जातं आणि चिकटून बसत नाही. ही प्रोसेस आपल्याला आधीच करायची आहे, कारण जेव्हा आपण मिश्रण तयार करतो तीळ आणि गुळाचं तेव्हा ते खूप भरभर सेट व्हायला लागतं आणि जर आपण ही जी प्रोसेस आहे पोळपाट लाटण्याला तूप किंवा तेल लावायची ही आधी करून जर ठेवली नाही तर ते मिश्रण खूप लवकर सेट होतं आणि त्याच्या व्यवस्थित वड्या पडत नाहीत.
आता कढई पुन्हा गॅसवरती ठेवायची आणि 1 चमचाभर साजूक तूप त्यामध्ये टाकायचं. साजूक तूप टाकल्यामुळे ही वडी जी आहे त्याला खूप चांगली चकाकी येते, त्यामुळे 1 चमचाभर साजूक तूप टाकायचं. आता तूप वितळल्यानंतर त्यामध्ये आपण चिरून घेतलेला जो 1 वाटी गूळ आहे तो टाकूया आणि याचा पाक तयार करून घेऊया. तिळाची वडी करण्यासाठी लागणारा जो पाक आहे तो अत्यंत सोपा असतो. तर आता हा जो गूळ आहे तो आपण चांगला विरघळू देऊयात. याच्या गुठळ्या अजिबात राहिल्या नाही पाहिजेत. काही जणी अर्धा गूळ आणि अर्धी साखर पण घेतात, त्याप्रमाणे पण तुम्ही पाक करू शकता. इथे बघा सगळा गूळ चांगला वितळलेला आहे. आता 5 ते 6 मिनिटं अशा पद्धतीने मंद गॅसवरच हा जो गूळ आहे तो आपल्याला हलवून घ्यायचा आहे. आता मध्ये आपल्याला चेक करायचं आहे की याचा पाक झालेला आहे का. तर कसं चेक करायचं, पाणी घ्यायचं एखाद्या भांड्यामध्ये, त्यामध्ये हा पाक टाकायचा आहे. आता बघा ही जी गोळी आहे ती अशी ओढली जात आहे, म्हणजे अगदी मऊ आहे ती, त्यामुळे अजून आपला पाक तयार झालेला नाही. बघा अशा पद्धतीने ती सहज ओढली जाते, त्यामुळे पाक अजून तयार झालेला नाही. अजून आपण 2-3 मिनिटे हा जो पाक आहे तो शिजवून घेऊया आणि पुन्हा आपण चेक करून बघूया की पाक झालेला आहे की नाही. ही अगदी सोपी पद्धत आहे पाक चेक करण्याची. या पद्धतीने जर तुम्ही तिळाची वडी बनवली तर कुठलीच अडचण येणार नाही आणि तुमची तिळाची वडी अगदी परफेक्ट बनून तयार होईल. तर इथे बघा अजून 2-3 मिनिटं मंद गॅसवरती मी हा पाक शिजवून घेतलेला आहे. पुन्हा त्याच पाण्यात चेक करून बघूया. थोडासा पाक या पाण्यामध्ये टाकून घेते. आता ही गोळी चेक करूया. बघा अगदी ही जी गोळी आहे ती कडक झालेली आहे, अजिबात मऊ राहिलेली नाही, तुटत पण नाहीये ही गोळी. त्यामुळे आपला पाक जो आहे गुळाचा तो अगदी परफेक्ट असा तयार झालेला आहे. आता पाक शिजवायची जी प्रोसेस आहे ती बंद करायची आहे आणि त्यामध्ये जे भाजून घेतलेले तीळ आहेत ते आपण टाकून घेऊया. आता हे तीळ टाकल्यानंतर अगदी पटपट आपल्याला हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. या स्टेजला खूप जास्त वेळ लावायचा नाही. तीळ आणि गूळ चांगले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर चिमूटभर, अगदी चिमूटभरपेक्षा पण कमी मीठ तुम्ही टाकू शकता. आता बघा तीळ आणि गूळ व्यवस्थित मिक्स झालेले आहेत.
आता पोळपाटाला तूप लावून घेतलेलं. आता हे जे गरम मिश्रण आहे ते आपण या पोळपाटावरती टाकून घेऊया. मिश्रण टाकत असताना पण खूप काळजीपूर्वक ते करायचं आहे, कारण जर हाताला लागलं हे मिश्रण तर त्याचा चटका बसू शकतो, त्यामुळे व्यवस्थित आपल्याला ही कृती करायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने एखादा पेला घेऊन पेल्याला थोडंसं तूप किंवा तेल लावून हे मिश्रण थोडंसं आपण पसरवून घेऊया. तुम्ही हाताने करायला गेलात तर त्याचे चटके तुम्हाला बसतील. तर यानंतर आपल्याला बेलण्याने अशा पद्धतीने हे पसरवून घ्यायचं आहे. जितकी पातळ तुम्हाला वडी करायची आहे तेवढं मिश्रण तुम्ही पसरवून घेऊ शकता. आता बघा, याच्या परफेक्ट अशा वड्याच पडाव्यात असंही काही नाही. तुम्ही ही जी पसरवलेलं मिश्रण आहे हे असंच सेट होऊ देऊ शकता आणि त्यानंतर तुम्ही कशाही आकारामध्ये याच्या पापड्या पाडू शकता. तर अशा पद्धतीने बघा आपण हे पसरवून घेतलेलं आहे. आता गरम असतानाच आपल्याला सुरीने किंवा पिझ्झा कटरने याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत, कारण जेव्हा हे मिश्रण थंड होतं तेव्हा याच्या व्यवस्थित वड्या पडत नाही. जर तुम्हाला वड्या पाडायच्या असतील तर मिश्रण गरम असतानाच तुम्ही या वड्या पाडू शकता. अशा पद्धतीने आपल्याला सर्व वड्या पाडून घ्यायच्या आहेत. आता अशा पद्धतीने वड्या पाडून घेतल्यानंतर आपण हे जे मिश्रण आहे ते थंड होण्यासाठी ठेवून देणार आहोत. आणि थंड झाल्यानंतर तुम्ही खूप सोप्या पद्धतीने या वड्या ज्या आहेत त्या पडतात, किंवा जरी वड्या पडल्या नाहीत तुमच्या या मिश्रणाच्या तरी घाबरू नका, त्याची पापडी बनवून तुम्ही खाऊ शकता आणि त्या खूप सुंदर लागतात चवीला. तर इथे बघा, अशा पद्धतीने मी ही तिळाची वडी थंड झाल्यानंतर काढून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने ती अगदी छान खुसखुशीत चवीला अतिशय झालेली आहे. तर तुम्ही देखील या संक्रांतीला अशी तीळ आणि गुळाची वडी नक्की बनवून बघा. खूप सोपी आहे करायला, अगदी परफेक्ट प्रमाणात मी तुम्हाला ती सांगितलेली आहे. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये तुम्ही खूप सोप्या पद्धतीने ही तिळाची वडी बनवू शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जास्तीत जास्त शेअरिंग करा म्हणजे सर्वांना ही सोपी रेसिपी कळेल आणि सर्वजण संक्रांतीला ही रेसिपी करतील. भेटूया पुढच्या भागामध्ये. संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप गोड गोड शुभेच्छा.